राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक्सपेरिमेंट म्हणून काहीतरी करत असतो, ते केलं, अनेकांच्या भावना कळाल्या, चांगल्या वाईट, छान. कसं होतं, माणसाला जेवढं नॉलेज आहे तेवढंच तो कमेंट करतो, असा विषय असतो. असून द्या, काय अडचण नाही. फक्त एक मला तुम्ही माझ्यावर खरं प्रेम करणारी माणसं असताल तर एक छोटीशी मागणी आहे, मला अजिबात कुठल्याही प्रकारचा रिस्पेक्ट नको आहे, लक्षात घ्या. आओ जाओ मला कुणी, आता तुम्ही आईला काय ओ आई म्हणता का? हां, मामाला काय म्हणायचं? ए मामा, ओ मामा नको मला, ओ ते रिस्पेक्ट अजिबात आवडत नाही. हां, माणसानी तुम्हाला खरं सांगू का, आता तुम्ही सांगा लय बोलायचं असतं पण ती लय टायमाचा अभाव असतो. ऐका, ही असं दगड मातीत अडचणीत अमकं तमकं रानात ही बसलोय ना, तवरच मी तुमचा आहे. मी का तसला AC cabin, पाठीमागं स्टुडिओ, लाईट ॲक्शन, दुनियादारी, प्रसिद्धी कुठं भविष्यात मिळाली तर असं म्हणलं की आपला कार्यक्रम फाकाळा म्हणायचा. ह्या जगात चांगला सत्विक माणूस शोधून सापडणार नाही. माझ्या सुद्धा दोषी, तुमच्यात दोषी, सगळ्यात दोषी, असं काय नाही. पण कमीत कमी येणाऱ्या पिढीला आपल्या अनुभवाचा फायदा व्हावा काही म्हणून हा विषय चालला, नाही तर बाकी काही नाही राजाओ. हां, पण अमेरिकेत चॅनल चालवणं किंवा श्रीलंकेत चालवणं, पाकिस्तानमध्ये चालवणं ही वेगळी गोष्ट आहे आणि भारतात चॅनल चालवणं, मी सॅल्यूट करतो सगळ्या यूट्यूबरला भारतातल्या, इतकी सोपी गोष्ट नाही. आज लोक चुकीचे एखाद्याला इतकं हॅरेसमेंट करतात, इतकं त्याला भावनाला ठेच पोचवतात लोक. ज्या देशामध्ये जास्त धर्म, जास्त जाती, लय लय प्रकारच्या भाषा, हे सगळे ना ते, आणि ते लोक का विषारी असले की मग ते कुठल्या अँगल धरून काय बोलत्या सांगता येत नाही. ह्या गोष्टीमुळं अनेक महिला, मुली, त्यांना खरंच आज चार पैशाची गरज आहे त्यांच्या प्रपंचाला, त्यांच्या करिअरला, ते यूट्यूबपासून वंचित आहेत ह्या गोष्टीमुळं. फार अशा फार घाणेरड्या कमेंट, काय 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 लय अवघड आहे. वर जाऊन दे. आता आजची जी स्टोरी आहे ना, ती स्टोरीचा विषय असा होता की स्टोरी अनकम्प्लीट स्टोरी. पिक्चरचा पहिला भाग झाला, दुसरा भाग झाला, पण शेवटचा जो एंड अँड क्लायमॅक्स आहे ना, तोच ह्या स्टोरीचा बाकी आहे आणि त्याची मी वाट पाहत होतो. पण तपास इतका म्हणजे व्यवस्थित चाललाय तसं काय नाही, पण शेवटचा क्लायमॅक्स व्हायच्या आधी महाराष्ट्रातले क्राईम रिपोर्टर तुटून पडले त्या स्टोरीवर आणि एकालाही त्याचा एंड व्यवस्थित करता नाही, मलाही येणार नाही, कारण तपासच चालू आहे ना. तुम्ही पोलीस प्रशासन जेव्हा एखादी स्टोरी घटना ते शेवट मुळापर्यंत जाऊन चार्जशीट बनत नाही, त्यात सांगण्यातले मजा नसते. असावं तर कंप्लीट असावं, अर्ध म्हणलं की ते मनात येतं ना की काय झालं असेल, काय झालं असेल, असा विषय होतो. त्या चायना गेट पिक्चरमध्ये एक डायलॉग होता, अभी खून ठंडा भी, तो जगीरा म्हणतो डाकू असतो, अभी खून ठंडा भी नहीं हुआ की करने लगे काय काय. त्या वरच्या गिधाडांना उद्देशून म्हणतो, त्यांनी मर्डर केलेला असतो. मिलेगा मिलेगा सबको बराबर मिलेगा. अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या क्राईम रिपोर्टरची. हां, ते मर्डर झाला की त्याच्यावर लगेच अंदाजन लगेच सगळे एकमेकाची वाडावाडी, नाम काम तमकं तमकं. कायसाठी माहिती आहे का? व्ह्यूजसाठी. व्ह्यूज म्हणजे दर्शकांसाठी. ज्याचा मी कधी विचार केला नाही आणि कधी म्हणलं बी नाही सबस्क्राईब करा दुनिया. सबस्क्राईब विषय सोडून जात. मला माहिती आहे का, तुम्हाला माहिती आहे का, लहानपणी जत्रा असते आपली 2 दिवस, गावाकडचं सांगतो. जत्रेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी नवीन कपडे आणणं आणि जत्रेच्या दिवशी घालणं, त्यातली मजा काही वेगळीच आहे. तुम्हाला खरं सांगतो, माझं काय झालं माहिती आहे का, जत्रा झाल्यावर कपडे जत्रा होऊन गेल्यानंतर कपडे मिळणार आहेत. असं थोडा माणसा डिसमूड होतो, समजने वाले को इशारा काफी है. जाऊन द्या बरोबर. अशा प्रकारची ही स्टोरी म्हणलं आता सगळ्यांनी सांगितली ना, अनकम्प्लीट आपण पण सांगून टाका असा विषय. सुमित निर्मळ हा जो पोरगा आहे, हा पोरगा छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगलं म्हणजे 5-50 हजार रुपये नोकरीला अशा काम करणारा पोरगा आहे, व्यवस्थित आहे. घरी आई वडील आहेत, एक लहान बहीण आहे, ती समजा शिक्षण घेते. तो लग्नाचा झाल्यावर केपेबल आहे, केपेबल म्हणजे 4 पैसे कमावता येईल. आई वडिला वाटलं बुवा ह्याचं दोनाचं 4 केलं पाहिजेत ह्या सुमित निर्मळचं, बरं करू द्या. 4 चाकी आहे घरी सगळं, म्हणजे दाखवायला जरा व्यवस्थित. मग आजच्या तारखेच्या साधारण 10 वर्षापूर्वी त्यांनी बघून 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 एक सुनीता जांभरे नावाची महिला आणि तिची एक मुलगी आहे, लाडाकोडात वाढलेली, सुंदर, आणि तिचं नाव आहे मोनिका. असू द्या, सगळे नाव ओरिजिनल, आता काही विषय नाही राहिला. ह्या सुनीता जांभरेंशी म्हणले की बाबा आम्हाला मुलगी तुमची पटली, आवडली, चांगली, आमच्याकडे मुलगा आहे, तुमची इच्छा आहे का लग्न करण्याची? प्रस्ताव गेल्यानंतर सुनीता जांभरेला पण ते स्थळ आवडलं, काय विषय नाही. म्हणले पण एक अडचण आहे. म्हणले काय हो? मोनिकाचं शिक्षण चालू होतं आणि ते शिक्षण अशा स्वरूपाचं होतं, 12वीनंतर परिचारिकेचा कोर्स, म्हणजे त्याला नर्सिंग म्हणतात, नर्स, आणि पगार वगैरे बऱ्यापैकी असतो आणि कमवते असते महिला ती, बरं असू द्या, नर्सिंग चालू आहे ते, म्हणलं ठीक आहे. म्हणले आम्ही शिकवतो, आम्ही नोकरीला लावतो, तुम्ही मुलगी बिंदास द्या. आणि थोडं नातेवाईकामधून होतं, त्यामुळे विषय नव्हता. ही जी मोनिका आहे, ही मोनिका सुनीता जांभरे ही झाली मोनिका सुमित निर्मळ. लग्न झालं, उच्चपुरी पोरगी, तिचे जेवढे तुम्ही फोटो बघताना हायटेड मुली चांगल्या दिसतात. गॉगल कुठं इथं लावणार, इनशर्ट करणार, असं स्टायलिश राहणं तिला आवडायचं. राहू द्या, तिथपर्यंत काय अडचण नाही. सगळ्यात मेन गोमा असते विचार. शिक्षण चालू, तिला लग्नानंतर झाली वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष झाली, मुलबिळ काय, तिचं टार्गेट काय होतं? नोकरी. नोकरी तिला लागली. नोकरी कुठं लागली? आयुष्य रुग्णालय छत्रपती संभाजीनगरमध्ये आरोग्यसेविका म्हणून त्याची नियुक्ती झाली. सोपं काम नाही, ते काय खाजगी रुग्णालय नाही, शासकीय माल कचून. तिथं रुग्णालयात नोकरी झाल्यावर पोरगी खुश झाली. आता काय होतं नेमकं, कसं वागायचं आणि काय नाही, ही ज्याच्या त्याच्या मनावर बघा. हा, जोपर्यंत तिला नोकरी नव्हती तोपर्यंत बाई कशी दुरीत, आणि नोकरी लागली की तिला 12 हत्तीचं बळ आलं. हा, जे पत्नी पीडित पुरुष आहे ते सहमत असेल. म्हणजे मी काय म्हणतो ह्याच्यावेळी त्या पोरीला म्हणले मी माझे स्टेटस शासकीय नोकरदार आहे, मला हे आवडतं, मला ते आवडतं. आणि तिला जर नोकरी नसली, नवरा आहे, सासू आहे, सासरा आहे, घर तिचंच आहे ना, लोकांचं आहे का तेव्हा नाही. खटके चालू झाले, ही ह्याला स्वयंपाक कुणी करायचा, कशाहून काम होता, हे घरगुती चालूच असतं. त्या सुमित निर्मळचं पण त्रास त्याला कोणता, आईची बाजू घ्यावा का बायकोची बाजू घ्यावा. इकडे थोडं झुकतं माप दिलं की इकडं राग येतो, इकडं झुकतं माप दिलं की इकडं राग येतो, लय अवघड आहे. आणि आईच्या बाजूने बोलायचं लय अवघड होऊन जातं, कारण ती आईच्या बाजूने जर एखादा शब्द बोलला, इकडं रात्र अंधार दिवाळीचं लगेच टंगडी डायरेक्ट खिस काढून दिली जाते, विषयच नाही, बिथाडाकडे तोंड करून झोपणार. लय अवघड आहे गड्याचं, तुम्हाला सांगतो काय आहे ती बरं आहे. मग ही सुरुवात झाली, आता कवर सहन करणार. त्याचा शेवट भांडणं करून ती माहेरला निघून गेली, ती आलीच नाही माहेरलाच. आता माहेर कुठं? जालन्यातला जालन्यात रेल्वे स्टेशन, त्याच्या शेजारी त्यांचं रूम होती. आणि आई म्हणली, सुनीताबाई माई बाई आली का, लय वाईट लोक, त्याला काय सांगायचं तुला, ठीक आहे ठीक आहे ये आता. पोरीचं झालं अपडाऊन चालू रेल्वेनी, नोकरी तर काय सोडता येत नाही एवढी मोला मागायची. रेल्वेनी यायची, त्या ठिकाणी स्कूटर लावलेली असायची, ती स्कूटर घ्यायची. आता कोणालाही बी वाटतं 50, 60, 70 हजाराची वस्तू आहे स्कूटर. मग आपण रेल्वेने निघून गेलं तर रात्रभर इथं कोण नसतं, मग कुणीतरी त्याची राखणदार केलं पाहिजे, काय पाहिजे नाही का त्याची व्यवस्थित. मग त्याचं जे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट होतं त्या त्यांनी पोरं ठेवली होती काही. त्यातला एक पोरगा आहे, त्याचं नाव इरफान शेख. पोरगा म्हणजे फार मोठी इस्टेट त्याच्याकडं. हां, रोज जिलेटचं एक 25 रुपयाला ब्लेड मिळतं बघा, त्याच्यात 25 जाड्या होत्या, काय काय 20 करतात, लय आग व्हायला लागल्यावर समजा 4-5 जाऊन द्या मरू द्या. त्यानेच चकाचक दाढी बिडी करायची इरफान शेख.
आणि जेली लावायची ना अशी काय रगाट केस त्याकडे एक जस काय ती 1 कोटी रुपयाला 1 किलो येत किंवा 1 कोटी रुपयाची 10 ग्रॅम येत. काहींची इस्टेटच असते बरं काही केस म्हणजे. इतका स्टायलिश भांग पाडायचा आणि मग ती सेंट मारायचा, पगार फक्त 250. हां, ह्याच्यातून बाहेर निघलं बाई पोराने. तुम्हाला सांगतो, फक्त टार्गेट ठेवा काय तुमचं बँकेचं पुस्तक, त्याच्यात तुम्ही जेवढे पैसे कमावताना तुमचं म्हातारपण बी टिचित, तुमची मुलांचे शिक्षण ओके, सगळं ओके होणार. पण फालतूगिरीकडे गेला ना वाट लागली. आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की साईटने बी लोक तशीच, मित्र तसे भेटतात. हा जो इरफान आहे हा मग तिथं राखायला, मॅडम तुमची स्कूटी रात्रभर तिथंच असते का? हा असं थोडं लक्ष ठेवा बरं का, असं तसं. नाही ना, मला मी आहे, तुम्ही काळजी करू नका, हम है ना, हां हम है ना, लय बेकार काम आहे. मग ती रोज ती संग आला की बोलायचा. आता विषय असा आहे, ही वयाने कमी पण बाई 4-5 वर्षांनी थोडी गॅस होती, नर्स बिर्स म्हणल्यावर काय नाही का थोडं, आणि विवाहित होती. मग आपण कोण आहे, आपण काय आहे, आपला धर्म कोणता आहे, ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना माऊली. असं नाही चालत. मुस्लिम धर्माच्या मुलींनी हिंदूंशी लग्न करू नये, हिंदूंनी मुस्लिमाशी करू नये मुलींनी, असं माझं स्पष्ट आणि प्रामाणिक मत आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो, त्यांचं लय अनादिकालापासून छत्तीचा आकडा आहे. ही समाज आहे ना, ते कायदा धंदा ठीक आहे मान्य, समाज ह्या गोष्टी ॲक्सेप्ट नाही करत. हां, मुसलमान तर कापूनच टाकी द्यात पोरीला, हा असा विषय लय घटना झाल्यात. आणि हिंदू बी पोरीचा भाऊ वडील हे बी कापाकापी होण्यापेक्षा, कुणाची हत्या होण्यापेक्षा तुमचं तिकडं ना आमचं तिकडं ओके, काय टेन्शन येत नाही. आता हिला कसं आहे, ही जी मोनिका होती, गडी माणूस नाही दापायला. हां, आज मामाचं किंवा चुलत्या त्या कोण कोणाला विचारत नाही, जे ते आपापल्या चार बेतडाच्या आत जे तो किंग झाला आहे, हिची किंग आई, हिने त्या आईच्या परस्पर हाय हॅलो फोन नंबर देणं, तिथून फक्त सुरुवात असते. 7-8 पायऱ्यात तर कंडोमपर्यंत जातो विषय, लगेच जात नाही. मनाची मालकीन त्याला काय बा, हळूहळू हळूहळू पांगता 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 ओळख, ह्यांची ओळख डायरेक्ट ते मीडियावाले म्हणतात प्रेमसंबंध असलं काय नसतं, हेळकं झालं, कोचाळ झालं, हां, आणि डोंबाळ पण झालं. हां, ही आपली स्टँडर्ड मराठी, आपले शब्द असे यूट्यूबला सुद्धा गावत नाहीत, अमेरिकेत सुद्धा नाही गावत. मशीन हँग I C गरम होतं पण शरीरामध्ये शब्दच गावत नाही. बोला आता. हां, ही डोंबाळं चालू झाल्याच्यानंतर तर डोंबाळ्याचा विषय असा असतो की तिथं ऑफिसमध्ये रुग्णालयात काम करणारे कर्मचारी, आपण जिथं काम करतो 8-10 तास, तिथून 10-15 किलोमीटर लांब, 20 किलोमीटर लांब, तिथं डोकं लावित नाही. ती वेगळं शास्त्र आहे, तुम्हाला ते हळूहळू कळणार ते सगळं माझ्या स्टोरीमधून. तिथं डोकं लावायचं नाही, तिथं एकदम सोजवळ शाजूकपणाचा आव घेऊन बरं तर बरं, फक्त डोळे मोकळे, कच्ची तो बवळे मोकळी दिसते, नाही तर पट्टी बिट्टी मारून असं चालायचं की जसं काय वा. लय दुनिया वाईट निघाली बरं का, तुम्हाला खरं सांगतो. आणि जसं फोन हॅलो हा किंवा नुसतं बोलायचं बी नाही, मग मी शेजारचं ऐक ना बसलेलं ST बिष्टीत तिथं, हा लॉज कोणता ह्यो का, हा त्याच जागेवर का, ठीक आहे. आणि लॉजचा दरवाजा बंद झाले हो, बोटभर कापड नाही लोकांच्या अंगावर. एवढं सोपं सांगू नका, जगले पुढे गेलं, आपण बसलोय दारे तिथं कांद्याला, लय अवघड काम नाही. जाऊ द्या मरू, काय कसं काय चाललंय आपण बघू पुढं, आता आपण जागणार आहे पण हा यांचं काय खरं नाही. हा आती तिथं माती, ही पोरगी त्या पोराच्या नादाला लागली त्या इरफान शेखच्या. आता ती बी शेख चिल्लीच, शेख म्हणण्याची शेख चिल्ली म्हणाय त्याला, का माहिती आहे का, त्याला बी डोकं दिलं ना देवानी, समजा त्याच्या आईबापाने त्याला सांभाळला असं ना, असा परधर्मी एक असा ना, त्या आईबापाच्या काहीतरी त्याच्याकडून अपेक्षा असत्यानच ना की बाबा ह्यानी कमीत कमी व्यवस्थित करावा, आपल्या ह्याच्यात लग्न करावं, हे करावं. त्याला अक्कल कमी, पोरगं गेलं वाहत वाहत असं गेलं. ही डोंबाळं चालू झाल्यानंतर हा प्रकार साधारण वर्षभर चालला. हा वर्षभर प्रकार चालल्यानंतर तारीख उजाडली 6 फेब्रुवारी 2025, चालू महिन्यातली घटना होऊन द्या. 6ला तिला म्हणला आपल्याला पहिला आपण जिथं शॉर्ट केलता का तिथं जायचे आपल्याला, आज काय कंट्रोल करू शकत नाही मी. ठीक आहे म्हणले ओके. घरच्यांना वाटलं गेली तिकडं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलीनी माझी ह्याच्याबरोबर मैत्री, ह्याच्याबरोबर तास तास बोलणं होतं ह्या इरफानबरोबर, ह्याची कल्पना आईला दिली होती. हां म्हणजे मग बघा कशा विषयी आईला माहिती आहे ना, आईनं दापायचं ना. लहानपणी कसं पोरगी चहाच्या कपात हात घालायला लागली, बारीक होती तेव्हा, तिला चुप बाजल, ते तिला कळलं ना, एकदा चटका दिला होता मग लगेच कळतं, मग ती लहान मुली सगळ्यांना माहिती. मग ते आईचं काम आहे ना, इकडं नको, अखंड सनातनी हिंदू समाज इकडं पडला, इकडं दे बघ बुवा काय फरक पडतोय. बरं शिवाय विवाहित आहे, त्याचा घटस्फोटाचा विषय झाला आहे का नाही तेही महत्त्वाचं आहे. एक तर तिथं नांदायचा नाही जमत बा तुला, इकडं दुसरा घटस्फोट घे, कायदेशीर कायद्यानं चाललेलं लय सोपंच होतं सगळं. पण मोनिका डायरेक्ट इरफान म्हणल्यावर ती असं पचायला असं लोखंडावान जातं, ते पचत नाही विषय, आणि ती टिकत बी नाही असा विषय. हिने ती कल्पना दिली, म्हणले आपल्याला जरा तिकडं पडक्या घरात शॉर्ट करा. म्हणजे पडकं घर कुठे आहे, तर ते पडकं घर आहे लासूरला. लासूरहून एक रस्ता फुटतो आणि तो जातो दायगाव रोड, लासूरपासून एक 2-3 किलोमीटर पडीक, म्हणजे कोणतरी सोडून दिलेलं बुवा, त्याची पत्र बित्र अँगल, गरीब म्हणजे ज्याला गरीब बांधायचं चाळबीळ, त्याने अँगल पत्र दरवाजे नेतात बघा सरकारी इमारतीत चोरून लागणाऱ्या वस्तू बिता तशी ठेवतात, आतमध्ये काँग्रेस काट्या अमकं तमकं. पडकं घर एकांत असतो, निवांत असतं त्या ठिकाणी. आधी काय त्यांचा खोंड्या बिंड्या झाला असेल नेले बुवा तिकडं त्याला, बरं जाऊन द्या, तिथपर्यंत विषय थांबला नाही.
त्या ठिकाणी नेल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा सगळे कपडे उतरवले तिचे. त्याच्यानंतर तिच्यावर अत्याचार केला. आता आधी काय होत नव्हता का मग? पण कसं असतं का म्हणायचं, सिमन्स त्याचे हे सापडत्यात, सगळा विषय नाजूक असतो तो. त्यानंतर तिची गळा दाबून हत्या केली ह्या मोनिकाची इरफानने. हां, नशीब ती हत्याच केली, नाही तर काही जण असे तुकडे बिकडे करतात. हां, त्यानंतर 5 बाय 3चा खड्डा खांदला, त्याच्यात तिला पुरली, वरून सगळं बुजून घेतलं. आला परत, ओ पावती घ्या 10 रुपये. रेल्वे स्टेशनला काम आलं पाहिजे ना, मर्डर करून आला आपला बांग मी स्टाईलमध्ये पारून परत. मोनिका गेली कुठली सोनिया गावती का अजून, काय हरकत आहे. आता हा विषय असा आहे की संध्याकाळी आईला पोरगी घरी कशी नाही आली, 6 तारखेला बेपत्ता मिसिंग. आईने सुनीता जांभरेने गाठलं पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशन गाठलं आणि त्याची जालना पोलीस स्टेशनमधलं कदीम, जालना पोलीस स्टेशन आहे कदीम, त्या ठिकाणी मिसिंगची रिपोर्ट दिला त्यांनी. आता महिलांचं किंवा मुलींचं मिसिंग आलं ना, पोलीस फार जातीने लक्ष घालतात, तुम्हाला सांगतो. द्या नंबर, नंबर दिला, नंबर स्विच ऑफ लागायचा तिचा. बरं, कुठं इकडे येत होती का? बरं ठीक आहे. काय कोणाची तर ओळख बिळख काय, कोणाची फोनवर बोलती काय? हा बाया बोलत होती, तास तास बोलत होती. मग कोण आहे? इरफान खान, आपलं इरफान शेख. बरं ठीक आहे. लगेच कॉन्टॅक्ट, इरफान शेख हाजीर हो. उचलली ना गाडीत, उचलली, आणली पोलीस स्टेशनला. आता हे किती हुशार आहे बघा, ह्यानी बरोबर मी त्या गावचाच नाही असा बनाव केला. आणि पोलीससुद्धा सुरुवातीला उचललं म्हणजे लगेचच अटक केला अशातला भाग नसतो तो, कारण त्यांना थोडासा प्रूफ पाहिजे असतो. कारण काय रिपोर्ट त्याला टाईम लागतो, कॉल डिटेल्स अमकं तमकं, मोबाईल त्याचा कुठला आहे काय आहे सगळं विचारपूस केली, पण उडाउडीची उत्तर दिली, दिला सोडून त्याला. नवरा आहे का कोण? म्हणजे हा नवरा आहे ना, ते नांदत नव्हती बघा, नवरा आहे सुमित निर्मळ, छत्रपती संभाजीनगरचा. उचला, उचलून आणला. नवरा म्हणला नांदतच नाही साहेब, लग्न झालं असं तसं, ते नोकरीला असं तसं, आमचं काय पटलं नाही, ती ऐकत राहत होती, जातो घरी. दिलं सोडून. सोडून दिलं म्हणजे काय होतं, हा बी एक ट्रॅप असतो, तुम्हाला माहिती नाही. पोलीस म्हणजे कधी कधी ज्याला सावध हेरायचं किंवा ज्याला अटक करायचं किंवा नेमक्या गुन्हेगारापर्यंत पोचण्यासाठी ते खुलं सोडलं जातं. हां, मांजर बघा उंदराला आहे ना, हे केलं लगेच मारून नाही खात, त्याला हलू हाल हाल करते, कधी खेळावती असं त्याला वाटतं तरी. माणस मेंटॅलिटीची खेळावं फक्त पोलिसांनीच, आरोपी पोलिसांच्या पुढचा असू शकत नाही, ध्यानात ठेवा. हां, सोडलं की थोडं हे झालं, मग ह्याच्या कॉल डिटेल्स सगळंच हे असतं, कॅच असतं बरोबर.
सगळे कॉल डिटेल्स हे ते तपासले. तर त्या दिवशी त्यांनी लोक पोलिसांनी असं भारी काम केलं. कुठून मिसिंग झाली ना, म्हणले छत्रपती संभाजीनगर आली होती. सगळे CCTV check करा सुरुवात केली. CCTVमध्ये त्याच्यासमोर त्या CCTVमध्ये ही दोघं एकत्र बोलताना दिसले. आणि तो पॉईंट ह्यांनी काय सांगितला होता, म्हणले नवरा सोडा, शिव ठोक्या उचला, उचलला परत ह्यो इरफान शेख उचलल्यावर तिथं काय सुट्टी आहे काय? चाहिए क्या तेरे को बिर्याणी चाहिए का, मुर्गी की चाहिए या मटन चाहिए, कौन सी चाहिए, 10 नंबर ठोकला चाहिए. कार्यक्रम मुख्य पोलिसांचा. हां, असं विचारलं कोण सांगतं का बिर्याणी सांगून? हां, ते बरोबर त्यांना ते कार्यक्रम करावा लागतो. त्यांनी म्हणला असं असं केलं आहे बुवा मी. उचलला त्या स्पॉटवर, त्या पडक्या घरात नेला, तिथून ती बॉडी बाहेर काढली पंचनाम्याला. आणि मग पेपरवाले हे सगळे सगळीकडे धुमाकूळ झाला मग. कारण आणि आता वातावरण असं आहे की एखादा मर्डर झाला म्हणजे त्यातला जर आरोपी जर मुस्लिम असेल तर ते वातावरण सध्या बरं जगात असं आहे बरं का की मुस्लिम सगळेच वाईट, असं असं वातावरण बसवलं जातं. असं काही नसतं, तुम्हाला सांगतो. जो गुन्हेगार असतो त्याला जात धर्म काही नसतो, हे ध्यानात ठेवा. ते तुम्हाला आतलं कळायचं नाही. आणि मग तुम्हाला एवढा म्हणजे त्याचा वापर फक्त मुस्लिम देशासाठी करायचा काय अर्थ नाही. मग मुस्लिम तुम्हाला नाही ना पाहिजे, सोय करा तुम्ही 60-50 लाख 50-40 कोटी काय असेल त्याची काय सोय करणार तुम्ही? अहो आता लय आतला विषय जाऊन द्या मरू द्या. मग तुम्हाला अब्दुल कलाम नको आहेत का? तुम्हाला क्रिकेटमध्ये पाकिस्तानचा बॅट्समन आपल्या मुस्लिम बॉलरने मार ते चालतो का तुम्हाला? असं नाही चालत, असं नाही चालत. म्हणजे ते बघ ना दृष्टिकोन लोकांचा बदलून गेला. एवढ्या 10-5 वर्षात जास्त झाले बरं का, ते पहिलं नव्हतं. हां, लय अवघड आहे, जाऊन द्या मरू द्या. या ठिकाणी ह्या परिस्थिती अशी की सगळे कबूल झाल्याच्या पुढं म्हणले आता काय डोकं लावताय, चार्जशीट दाखल झालं. त्या कॉल डिटेल्समध्ये आता क्लायमॅक्स काय बाकी भाऊ 2-3 शक्यता असू शकतात. आता मग तपास चाललाय, स्टोरी इथपर्यंतच क्लोज होत नाही, तिचा एंड आहे ना हाच मुळात बाकी आहे अजून. सगळे कन्फ्युज आहेत पत्रकार आणि मी सुद्धा कन्फ्युज आहे, काय एंड काय, 2-3 अँगल असू शकतात. ह्या इरफानचे तिचा जो नवरा आहे हे एकमेकाचे दोस्त आहेत आणि त्यांचे कॉल डिटेल्स आहेत, येणं जाणं आहे, त्यांची ओळख आहे. त्या तसं हे कळल्यानंतर सुनीता जांभरे म्हणजे तिच्या आईनी, मोनिकाच्या आईनी कंप्लेंट ठोकली लगेच, सासू सासरे नवरा सगळे गुंतून दिल्यात. आता पोलिसांचं कसं आहे, आले कंप्लेंट घ्यावं लागते, त्यांना बी अटक केली, गुन्हा दाखल केला आहे त्यांच्यावर. ठीक आहे, निष्पन्न होईल अजून अजून काही चार्जशीट म्हणजे कोर्टापुढं प्रकरण गेलेलं नाही, माननीय आदरणीय तर होऊन द्या. आता ह्या घटनेमध्ये असा अँगल असू शकतो की बाबा त्या नवऱ्यानी इथं माझ्या इथं उराव येऊन इथं सर्व्हिस करते म्हणून त्या इरफानला सुपारी दिली, ती गरीबच, त्यांनी ती घेतली आणि त्याला त्यांनी मारलं का ह्याचं कारण अजून निष्पन्न नाही आहे. आणि जरी पोलिसांना माहीत असेल तरी अजून प्रेस घेऊन ते सांगणार आहेत, प्रेस पुढे येऊन दिलेलं नाही अजून, कारण आतला बी काही विषय असू शकतो, ती पत्नी पीडित असला पाहिजे असं बी काय एक अँगल असू शकतो. बाईच्या ऐकण्यात पोरगी नोकरी लागली की त्याला पोरगी स्वयंपूर्ण झाली की ती म्हणली दे त्याला सोडून, दिला सोडून मग गेली आईकडं राहायला.
असं बी असू शकतं. नवरदेव हा जो सुमित निर्मळे, ह्याचा बी दोष, ह्या समजा सासुरास करत होता का, हानमार करत होता का, काय अजून प्रॉब्लेम का? नवरदेव तर चांगला तरी असला पाहिजे, तर वाईट तरी असला पाहिजे, कुठलाही अँगल असू शकतो. पोलीस ते निष्पन्न होईल त्यातून सगळं काय ते. पण हत्येचं नेमकं कारण, तिला का मारली, हे अजून म्हणजे हे नाही केलं पोलिसांनी स्वतः सांगितलेलं नाही. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं ही सगळं मेन मेख, ज्ञानबाची मेख मानतात त्याला, ती माग असताना आपला महाराष्ट्रातला मीडिया असा नुसता ओसाळे हाणतोय, बघा ना आज झालं, बघा ना झालं. आपण झालं तर काय मुळे झालं, हे लय मेन आहे. बघू त्याच्यावर आपण नंतर चर्चा करणारच. हात जोडून विनंती, छावा मी नाही बघितला पण छावा बघायचाच 100%. ह्या महिन्यात नाही जमलं पुढल्या महिन्यात बघा, पण जोपर्यंत आहे ना छावा चित्रपट आपल्या छत्रपती संभाजीराजांचा बघायचा आहेच. हां, आणि आपल्या मराठी माणसाने बनवलेला आहे, त्याच्यामुळं बघायचा, म्हणजे दिग्दर्शक त्याचे मराठी माणूस आहे. बाकी कलाकार सगळे चांगले, पण छावा बघायचा. रामकृष्ण हरी माऊली.